राणी, स्वयंपाक झाला का तुझा? तुला तर माहित आहे ना, मला फक्त मॅगी आणि पास्ताच करता येते. मग का बनवलं तू? मॅगी, आणखी का? चल मग घेऊन, आई बाबा जेवणाची वाट पाहत आहे. आई, जेव ना. का जेवू? इथं तर फक्त एकच पदार्थ करून आणलाय सुनबाईनं, त्याले मॅगी म्हणते, तेच खायचं आहे आज आपल्याला. हो हो सासूबाई, खाऊन तर बघा, खूप टेस्टी लागते. म्हणजे तुझ्या माहेरामध्ये पहिल्या दिवशी सून हे मॅगी का फॅगी बनवते का? नाही नाही, तसं नाही आहे. मला मॅगी आणि पास्ताशिवाय काही बनवताच नाही येत, म्हणून मी फक्त मॅगी बनवली आहे. घे मग, वाढ आता. मला थोडं जास्त देशील बाई, मला जास्तच भूक लागली आहे. अरे मी कशाला वाढू, सर्वजण आपल्या आपल्या हाताने घ्या ना. तसं म्हणते, घेतो मग. कशी वाटली मॅगी तुम्हाला? छान वाटली. आता माझ्या डान्स क्लासची वेळ झाली आहे, तर मी आता तिथे जाते. तुम्ही बोला तोपर्यंत. गण्या, काय हे, तुझ्या बायकोले फक्त मॅगी न पास्ता बनवता येते? तुला तर आम्हाला खूप काही सांगितलं होतं. तुले हिच्यासोबत लग्न करायचं होतं तर तू मला सांगत होता तुझ्यापेक्षा जास्त सुगरण आहे, पूजापाठ करते. नाही काय? टेन्शन नको घेऊ मॉम, हळूहळू बनवता येईन. ते काही नाही, उद्यापासून मी स्वयंपाक बनवीन. राहू दे ना मॉम, ती बनवत आहे तर. आम्ही लोक चार भाकरी मटनमध्ये कुचकरून खाणारे आहे. आम्हाला एवढ्या छोट्या छोट्या वाटीमध्ये मॅगी खाल्ल्यानं होऊन नाही राहिलं. एवढूशा एक वाटीनं आमचं का पोट भरणार आहे? हे घ्या सासूबाई. आज का बनवलं हो सुनबाई? हे पास्ता आहे. कसा लागते? आता ते मी कसं सांगणार आहे? तुम्ही खा, त्याच्यानंतर मग तुम्हाला कळेल कसा लागते. ठीक आहे, दे. हा, नाही नाही, आपल्याच हाताने घ्यायचं आहे हो ना. थांबा, देतो तुम्हाला पण. आवडला ना सासूबाई पास्ता? हो सोनबाई, खूप आवडला. मी का म्हणतो सोनबाई, उद्यापासून किचन मीच सांभाळतो, मीच करतो सर्व स्वयंपाक. असं कसं सासूबाई, आता तुमचं वय झालं आहे, आता तुम्ही हे सर्व कामं नाही करायचे, मीच करणार रोजचा स्वयंपाक. काल सकाळ रात्र आपण मॅगी खाऊनच राहिलो, आज पास्ता खाल्ला, तर आता मी काही वेगळं बनवते म्हटलं. वेगळं काही बनवायचं असेल तर मला सांगा ना, मी बनवते. ठीक आहे, बनव तू आपल्याच मतानं. ठीक आहे सासूबाई, तुम्ही सांगा मला फोन करून किंवा व्हॉट्सअप करा. मला आता वेळ होत आहे, मला डान्सच्या क्लासला जायचं आहे. ठीक आहे, जा. गण्या, काल मॅगी ना आज पास्ता ना आज रात्री पण पास्ताच राहील. हे असं वाटी वाटी खाऊन आमचं पोट नाही भरत रे. त्या बायकोले सांग ना, मी करतो स्वयंपाक. आई, हे तुझं ना असं राहते, सुनेनं कामं नाही केले तरी काव काव करायची, ना केले तरी काव काव करायची. आता करते तर करू दे ना.
आज का बनवलं सुनबाई? आज मला काही बनवता येण्यासारखं काही होतच नाही ना. मॅगी आणि पास्ता तर मी बनवून घेतलं, तर आज मी ऑर्डरच केला आहे पिझ्झा आणि फ्रेंच फ्राईज. आज आपल्याला हेच खायचं आहे. घ्या सर्वजण. ठीक आहे, घेतो. तर मी काय म्हणत आहे सुनबाई, तू तर खूप हुशार आहे म्हणते ना? हुशार आहे म्हणते म्हणजे मी हुशारच आहे. आता तू तुझ्या पद्धतीनं जेवण बनवलं, आता आमच्या पद्धतीनं पण बनव, आम्हाला जे आवडते ते. हो, सांगा ना सासूबाई, मी बनवते ना. ठीक आहे, आज रात्रीचं जेवण मग आपण सोबत मिळूनच बनवू. नाही नाही सासूबाई, तुम्ही फक्त सांगा, मी बनवते. ठीक आहे, मग मस्तपैकी चिकनचा रसा बनव आणि चिकन कुकरमध्ये शिजवशील, म्हणजे आता आम्हाला बरोबर चावता येत नाही ना, म्हणून. दात कमजोर आहे आमचे, म्हणून कुकरमध्येच बनवशील. ठीक आहे सासूबाई, मी बनवते. हे घ्या सासूबाई, चिकनचा रसा बनवला बरं का. हा चिकनचा रसा आहे, याच्यामध्ये पीस तर दिसतच नाही आहे ना, पोळ्या ना भात कुठं आहे? तुम्ही मला फक्त चिकनचा रसा बनवायला लावला, पोळ्यानी भात थोडी बनवायला लावलं. अरे, तर भाजीसोबत आपण भात न पोळ्या खातोच ना. ना हा चिकन रसा पण पूर्ण पाणी पाणीच झालाय वरणासारखा. आता मला वाटते ह्या वाट्या घेऊनच प्यावं लागन. ठीक आहे ना, मग आज चिकन सूप म्हणून हे पिऊन घेऊ आपण. हे सुनबाई, तू राहू दे, उद्यापासून मीच स्वयंपाक करते. नाही नाही सासूबाई, तुम्ही बिलकुल स्वयंपाकाला हात नाही लावायचा, सर्व काही मीच करेल. ठीक आहे, मग प्या आता सर्वजण चिकन सूप.